Sairam electronics and batteries. कोणत्याही इलेक्ट्रॉनिक वस्तू खरेदीवर हमखास आकर्षक भेटवस्तू, सोबतच मिळवा 5000 पर्यंत कॅशबॅक, 0% डाऊन पेमेंट, 0% व्याजदर. साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज. संपर्क 9325422232 आणि 7709805905. आरपीआयचे विजयराव वाकचौरे यांच्या नेतृत्वाखाली आंबेडकरी चळवळीचा ऐल्गार मोर्चा महात्मा फुले चौकामधनं बसस्थानक बाजारतळ मार्गे तहसीलदार कचेरीवरती जाऊन धडकलाय. यावेळी राष्ट्र सेवा दलाचे साथी विनय सावंत तसेच माकप किसान सभेचे राज्य सचिव डॉक्टर अजित नवले, उत्कर्षा रुपवते, सुरेश देठे, रमेश शिरकांडे, राजेंद्र घायवट तसेच रवी पवार, सुमन जाधव, रोशनी काशी केदार आदींची भाषणं झाली आहेत. धर्मावरती आधारित राष्ट्राची उभारणी टिकत नाही. संविधानाची तोडफोड करणाऱ्या नालायक प्रवृत्तीचा अकोलेमधील पुरोगामी चळवळ निषेध करत आहे. मनुवादी अपप्रवृत्तींना राज्यामध्ये फिरू न देण्याची ठाम भूमिका घ्यावी लागेल, असे साथी सावंत यांनी म्हटलंय. केंद्रीय गृहमंत्री यांच्या तोंडामधनं भाजपच्या पोटामधील गरळ ओठावरती आली आहे. जनता या अपप्रवृत्तींना माफ करणार नाही. केंद्रीय गृहमंत्री यांनी जनतेची माफी मागितली नाही तर आंदोलन अधिक तीव्र करू, असा इशारा डॉक्टर नवले यांनी दिला आहे. संविधानाची तोडफोड करणाऱ्या व्यक्तीवरती देशद्रोहाचा गुन्हा दाखल करावा आणि कार्यरत असलेले पोलीस निरीक्षक आणि अन्य दोषींवरती निलंबनाची कारवाई करावी. PSI Ghorband यांच्यावरती खुनाचा गुन्हा दाखल करावा. आंबेडकरी चळवळीमधील कार्यकर्त्यांवरील गुन्हे त्वरित मागे घेण्यात यावे. मयत सोमनाथ सूर्यवंशी यांच्या कुटुंबांना किमान 25 लाखांची मदत करावी. घटनेची SITच्या मार्फत चौकशी करण्यात यावी. या मागण्यांचं निवेदन नायब तहसीलदार किसन लोहरे यांना देण्यात आलंय. तर चंद्रकांत सरोदे, राजेंद्र गवांदे, रमेश शिरकांडे, प्राध्यापक प्रकाश जगताप, प्रवीण देठे, गवनेर सरोदे, शशी सरोदे, संतोष देठे, संतोष गायकवाड, रवी रुपवते, निवृत्ती गायकवाड, गौतम रोकडे, संदीप शिंदे, विशाल वैराट, किशोर शिंदे आदींसह मोठ्या संख्येनं पुरोगामी चळवळीमधील कार्यकर्ते मोर्चात सहभागी झाले होते.
त्याचा सुद्धा निषेध केलेला आहे. हे आंदोलन जारीच राहील. मोठ्या प्रमाणावर या महाराष्ट्रातील नव्हे तर देशातील जनता रस्त्यावर उतरून अमित शहा असेल किंवा परभणीच्या घटनेच्या संदर्भातला न्याय मिळण्यासाठी, प्रमोद सूर्यवंशीला न्याय मिळण्यासाठी रस्त्यावर उतरून आंदोलन करणार आहे, याची दखल घ्यावी. आजच्या मोर्चानं या निमित्तानं सर्व आंबेडकरी समुदाय या ठिकाणी आला. त्यांनी सर्वांनी या ठिकाणी आपल्या भावना व्यक्त करताना महिलांनी मोठ्या प्रमाणावर या ठिकाणी आंदोलनात सहभाग नोंदवला. मी सर्वांना धन्यवाद देईल आणि भविष्यात सर्व समाजाने एकजूट राहावं अशी अपेक्षा या ठिकाणी व्यक्त करेन.
परभणी येथे संविधानाच्या विटंबनेची जी घटना घडली त्याच्या विरोधात तीव्र निषेध हा राज्यभरात देशभरात होत आहे. तेच होत असताना तिथे सुरू असलेल्या आंदोलनामध्ये जे काही भीमसैनिक सामील झाले होते त्यांच्यावरती लाठीचार्ज झाला. काही जणांना तिथे अटकेत घेतलं आलं आणि सोमनाथ सूर्यवंशी हा तिसऱ्या वर्षाचा लॉचा एक स्टुडंट आहे, त्याचं तिथे पोलीस कस्टडीमध्ये मारहाण करून त्याची मृत्यू झालेली आहे. त्या विरोधामध्ये मोठी एक तीव्र निषेधाची लाट ही राज्यभर उसळलेली आहे. पोलीस कस्टडीमध्ये जे पोलीस हे रक्षक असतात त्यांच्याच देखरेखीमध्ये असताना त्याची जर मृत्यू होत असेल तर कायदा आणि सुव्यवस्थेचा काय प्रश्न महाराष्ट्रात उरला, हा खरं तर प्रश्न आमच्यासारख्या कार्यकर्त्यांपुढे उभा राहतो. हे सगळं आंदोलन सुरू असतानाच केंद्रीय गृहमंत्री यांच्याकडून अपेक्षा होती की समाजाला त्यांनी सांत्वन करावं, त्यांनी शांत करावं सगळ्यांना, पण ते न करता जे काही वायफळ भाषण त्यांचं आम्ही ऐकलं ते अतिशय निंदनीय आहे. आंबेडकरांच्या नावाबद्दलचा त्यांच्या विचारांचा, त्यांच्या कामाचा एवढा तिटकारा या सगळ्या विचारसरणीमध्ये का आहे, हा प्रश्न खरं तर आमच्यासारख्या लोकांना पडतो. कितीही वर्ष जाऊ दे, 50 वर्षाच्या वरती झाले बाबासाहेबांचं महापरिनिर्वाण होऊन, अजूनही त्यांनी केलेल्या कामाचा, त्यांनी केलेल्या सगळ्या विचारांचा एवढा निषेध आणि तिटकारा ह्या लोकांच्या मनात का आहे, हा विचार आहे. पण हे सगळं होत असताना ह्या देशामधली जी काही संविधानाला मानणारी, आंबेडकरी विचारांना मानणारी सगळ्या बहुजनांची जनता आहे, जो जनसमुदाय आहे तो निश्चित या सगळ्या गोष्टींचा तीव्र निषेध करणार आहे आणि त्यांच्या विरोधात उभं राहणार आहे.
सचिन खरात, सी 24 तास, अकोले.
कॉंग्रॅच्युलेशन्स वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं अहमदनगरमधील पहिलं स्त्री रुग्णालय Matruseva women's hospital obstetric ICU.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
Matruseva women's hospital, Sakkar Chowk, Navin Tilak road, Ahmednagar.
Phone 9850200017.